आगामी विधानसभा निवडणूक आहे. लोकप्रतिनिधीबद्दल जनता काय विचार करते हे आपण आपला हा मूळ उद्देश आहे, आपण जाणून घेणार आहोत. तर गावातील काही नागरिक आपल्या सोबत आहेत.
प्रकाश एकलारे.
काय व्यवसाय काय आपला?
शेती.
कशी आहे शेती यावर्षी?
बरी आहे साधारण मध्ये.
विधानसभा आहे, विधानसभा येऊन टेपलेली आहे.
हा.
काय अनेक अ, नेते येत असतात.
ते येत असतात.
काय काय कोणाचं वार आहे गावात?
सध्या तर कोणाचे नाही वार.
कोणाचं नाही वार?
हा.
सध्या O B C versus Maratha factor असं बघायला भेटते.
हो, भेटते की.
काय सध्या वारं कोणाचं?
वारं कोणाचे नाही सध्या त्याला.
अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे?
संजय बालाजी सलगर.
काय व्यवसाय काय आपला?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर. बरं, काय सांगताल, विधानसभा आहे.
काय सांगावं आता, कुणाचं वार आहे म्हणून आम्ही.
हा, कोण येईल, काय वाटते, कोण होईल आमदार?
होईन ओबीसीचा.
बरं, काय अं, पहिले काही कामं झालेली आहेत की नाही?
झालेले आहेत की.
काय झालीत कामं, काय कामं झालीत, काय राहिलेली आहेत?
काय आपला काय माहित नाही, ते गावात राहतच ना आम्ही, येतात चार दिवसाला.
कुठं राहता?
गुजरात.
गुजरातला.
काय पाच वर्षात काहीच काम नाही.
काय नाव आहे आपलं?
इकडे इकडे.
काय नाव?
गजानन धुळगुंडे.
बरं, काय व्यवसाय?
व्यवसाय शेतीच.
शेतीच. काय विधानसभा आहे?
आहे की.
कोणाचं आहे बरं?
पवार, एकनाथ पवार, धोंडे सर, चंद्रसेन पाटील.
बरं. चंद्रसेन पाटील. काय अं, आता चालू आमदार कोण आहेत?
चालू आमदार श्याम सुंदर शिंदे.
आलेत की नाही कधी गावात?
आलते की आता लक्ष्मीला.
काय काय विकास केलाय साहेबांनी?
विकास काय थोडा लय केला वीस एकोणीस.
वीस एकोणीस. काय काय काय- काय वीस एकोणीस केलाय आणि काय राहिलंय?
विकास करायचा म्हणल्यास भरपूर आहे.
म्हणजे काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही. वीस एकोणीस केलाय हो सर.
अजून आपल्या सोबत आहेत मामा. काय अहो, बोला की, बोलता येते तुम्हाला, बोलणार.
नाही, आम्हाला काही
बोला, लाजू नका, हे काय.
अनेक अं, नागरिक आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे आपलं?
गणू.
बोला, काय नाव आहे आपलं सांगा. नाव सांगा की, नाव सांगा.
आपल्याला जमत नाही पण. अंकुश पवार.
काय करता, काय व्यवसाय?
शेती.
कशी आहे शेती?
बरी आहे.
बरी आहे. कोण आहे आमदार सध्या? आमदार कोण आहे आपला लोहा कंधारचा?
शिंदे.
शिंदे साहेब. काय विकास कसा आहे त्यांचा?
काय नाही, विकास काहीच नाही. वर्षातून एक बार येतात की वर्षातून.
आलेत की नाही कधी गावात? वर्षातून एकदा. बर, आता काय ठरवलंय गावामध्ये?
एकनाथ दादा किंवा चंद्रशेखर पाटील
चंद्रशेखर. अजून धोंडे सर, मनोहर धोंडे सर.
किंवा धोंडे साहेब. हम्म. हम्म.